बघा, दोन संख्यांची बेरीज बावीस असेल व त्यांच्या वर्गाची किंमत चारशे चार असेल तर त्या संख्यांचा गुणाकार किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या काळजीनं, माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळे राबतात, कष्टतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं समर्थ आहोत. माझी थोडीशी दगदग वाचवा, त्याच त्या प्रश्नावर तेच ते कष्ट, तीच ती दगदग, माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा विनंती. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? दोन संख्यांची बेरीज बावीस, त्यांच्या वर्गाची किंमत चारशे चार. दोन संख्या, गोष्टी लक्षात घ्या. संख्या संख्या आहे दोन, उदाहरणार्थ ह्या त्या संख्या एक ए आणि दुसरी संख्या बी, यांची बेरीज गणित म्हणते यांची बेरीज गणित म्हणते बावीस, म्हणजे ए अधिक बी बराबर बावीस. ओके, आणि त्यांच्या वर्गाची किंमत चारशे चार, ह्यांच्या वर्गाची किंमत वर्गाची किंमत म्हणजे इथं ए वर्ग करा अधिक बी वर्ग करा, या वर्गाची किंमत चारशे चार. हा प्रश्न आणि या प्रश्नामध्ये त्या संख्यांचा गुणाकार किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, एक सूत्र आम्ही अभ्यासलं विस्तार सूत्रे प्रकरणामध्ये की इयत्ता आठवीत कंसामध्ये ए अधिक बी असेल आणि कंसाचा वर्ग असेल तर या सूत्राचा विस्तार ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग याप्रमाणे होतो. हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. मग आता ए अधिक बी ही बेरीज किती आहे इथं बावीस, ही बेरीज बावीस कंसामध्ये मांडा. का तर या ए अधिक कंसातल्या बरं का, कंसातल्या ए अधिक बीचं व्हॅल्यू बावीस आहे, ते आम्ही कंसामध्ये मांडलं. आता हा कंसाचा वर्ग करा, हे ए वर्ग अधिक बी वर्ग आणि हे दोन ए बी शेवटी मांडले तरी चालतात.
बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी होतो सर. आता ए वर्ग आणि बी वर्ग याचं व्हॅल्यू काय आहे? चारशे चार सर. मग इथं दर्शवा समोर अधिक दोन ए बी. आता संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते. म्हणून बराबर इकडं काय राहिलं आता हे दोन ए बी, ही संख्या इकडे येताना वजा स्वरूपात मांडा. मग आता ही वजाबाकी सर किती हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर ऐंशी, समोर दोन ए बी. आता ऐंशी कडे येताना दोन भागीला समोर ए बी, हे भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. हा भाग गेला सर चाळीस न, म्हणजे चाळीस बराबर ए बी. हे ए बी पद परस्परांना गुणीला स्वरूपात आहेत, यांच्यामध्ये चिन्ह नाही कोणतं, याचा अर्थ गुणीला चिन्ह आहे. म्हणून त्या संख्यांचा गुणाकार किती, त्याचा ॲक्युरेट आन्सर चाळीस. एखाद्या वेळेस हा प्रश्न तुम्हाला उत्तराची अचूकता, वेळेची बचत या गोष्टीचा अवलंब करत बाय ऑप्शन सुद्धा काढता आला असतं. समजा वीस एक संख्या आहे, दुसरी संख्या दोन, वीस आणि दोन यांची बेरीज बावीस, यांच्या वर्गाची लक्षात घ्या, यांच्या वर्गाची बेरीज चारशे चार येते का? हो सर, चारशे चार येताना दिसते, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस पर्यायाचा आधार घेऊन सुद्धा उत्तराप्रत आम्हाला पावलं नुसते पावलं टाकता येत नाहीत, तर उत्तराची अचूकता आणि सोबत बेनिफिट असा वेळेची बचत करता येत असते. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दोन संख्यांचा गुणाकार किती? चाळीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वा माऊलीच्या कृपेनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेपोटी राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. आता ह्या गोष्टी माझ्या मी तोंडानं सांगणं म्हणजे अतिशयोक्ती, अभिमान, कधी कधी मला असं फील होते. हे सांगणं याच्यासाठी लेकरांनो की मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा ज्यांच्याकडं शैक्षणिक संसाधनाची सोबत आत्मविश्वासाची कमी आहे, जे आशेच्या किरणाच्या बळावर ध्येय वाटेवर चालत असताना जगाला प्रकाशित करण्यासाठी ब्रह्मसूर्य होऊ पाहतात, मला त्या लेकरांपर्यंत नेऊन पोचवा जे आशेच्या किरणाची कोणीतरी एखादा येईल मला समजून सांगेल, अशा भावनेपोटी हे वारंवार सांगणं.
लेकरांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. शिक्षणाचं महत्तम उद्दिष्ट लेकरांनो गोरगरिबांना न्याय, गोरगरिबांच्या जीवनाची क्रांती. एखाद्या वेळेस क्रांती नाही झाली, हळूहळू उत्क्रांती होईल, परंतु त्यांच्या जीवनामध्ये खरा धर्म आला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये खरी संपन्नता आली पाहिजे, समृद्धी आली पाहिजे, यासाठी हे शिक्षण. आणि मी गुरुजी या नात्यानं मला काही बोलणं आवडत नाही, लक्षात घ्या. तर सराव म्हणून हा ग्रुप, ग्रुपमध्ये अभ्यासासाठी घेतलेले प्रश्न किंवा अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता, लक्षात घ्या. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताचा विषय सोपा वाटेल. गणिताबाबत बाबत तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कित्येक मुलं बनले, बनत आहेत, कित्येक जण यशस्वी झाले, होत आहेत, होत राहतील. ही माऊलीची कृपा. लेकरं मला श्रेय देतात. लेकरांनो, तुमची मेहनत त्या तुमच्या यशाला कारणीभूत आहे. असू द्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट, तसेच संकीर्ण प्रश्न संच ही सुद्धा माझी प्लेलिस्ट. या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.